हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा बकऱ्या किती छान छान आमच्या इथं आल्यात. मस्त मस्त बकऱ्या. आणि बकऱ्या बघ किती आल्यात. पिल्लं नाही त्याच्यात, छोटे छोटे, मोठ्या मोठ्याच आहेत बकऱ्या. त्यांना शिवरीच्या पाला तोडल्या त्यांच्या मालकीनी. बघा आता कशा खात्यात. बकऱ्यांना शिवरीचा पाला लय आवडतो. बघते, व्हिडिओ काढायला लागले. काय नाव आहे बकऱ्यांचे?
आहे आता बकऱ्यांची एवढी नाव आहेत.
मग नाव तर असाय पाहिजे ना, मग ओळख तर कशी, आवाज कसं देतं त्यांना?
बरोबर आहे. कुणाचं गौरी आहे, कुणाचं चिक्की आहे, चिक्की आहे.
अरे वा, चिक्की, चिक्क्या. गौरी कोणची आहे गौरी?
गौरी ते काय जा तिकडे.
गौरी.
कुणाची पिंकी आहे.
अयो, पिंकी पण नाव. पिल्ला नाहीत होय? जरा मोठा दिसते ना. रोज यावं लागतं, ऊन बिन असलं तरी यांना घेऊन. आज जरा शिरवळ आहे तर काय एवढं वाटत नाही. कुठं राहता?
ऊन असलं आणि वारा असला तर यायलाच लागते.
मग काय ते बकऱ्यांना तर खायला घालायला लागते, आहे की नाही?